वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेच्या माध्यमातून लिंगायत समाजाचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी मिरजेतील सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी भेट दिली. लिंगायत समाजाच्या शासन स्तरावर विविध मागण्यांसाठी राज्यातील अनेक विधानसभा आणि मतदारसंघात या भक्तीस्थळ ते शक्तीस्थळ अशी सन्मान यात्रेची सुरुवात करण्यात आली. मिरजेत सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर रवींद्र अरळी यांनी स्वागत केलं. लिंगायत समाजाला जागृत करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात ही यात्रा सुरू करण्यात आली असल्याची माहिती खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
वीरशैव लिंगायत मंचाच्या वतीने वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा भक्तिस्थळ ते शक्तिस्थळ हजारो लिंगायत तरुणांच्या साक्षीने महाराष्ट्रभर भ्रमण करीत आहे. ही नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, मिरज, कोल्हापूर या सगळ्या जिल्ह्यातून पुणे, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई असं करीत करीत ही यात्रा मंगळवेढ्यामध्ये जात आहे. या महाराष्ट्रातल्या दीड कोटी लिंगायतांना जागृत करणारी ही यात्रा आहे. या यात्रेमध्ये सर्व समाज घटकांना एकत्र करून, सगळ्या पोटजातींना एकत्र करून सगळा समाज एकवटलेला आहे आणि याचा समारोप मंगळवेढा येथे होणार असून समाजाच्या विविध मागण्या आम्ही त्या ठिकाणी करणार असल्यामुळे महाराष्ट्रातल्या विविध जाती धर्मांनी पण विविध समाजातील लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. मराठा समाजाने आशीर्वाद दिला आहे, धनगर समाजाने आशीर्वाद दिला आहे, मागासवर्गीय समाजाने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे मी या सगळ्या समाज बांधवाचे आपल्या माध्यमातून मी आभार व्यक्त करतो. मंगळवेढ्याच्या जाहीर सभेमध्ये विराट लिंगायत समाजाचं दर्शन होणार आहे. या विराट शक्तीचं स्वरूप पाहण्यासाठी, या विराट शक्तीला आशीर्वाद देण्यासाठी आणि लिंगायत समाजाच्या प्रलंबित सर्व समस्या स्मशानभूमीपासून ते महामंडळापर्यंत, आरक्षणापासून ते शिक्षणाच्या समस्यांपर्यंत सर्व गोष्टींचा उहापोह करणे आणि त्या निवारण करण्यासाठी सर्व लिंगायत समाजाने मंगळवेढा येथील समारोपीय सभेमध्ये यावं एवढी मी आपणास या चॅनेलच्या माध्यमातून विनंती करीत आहे. धन्यवाद.
मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.